खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या खासदारकीच्या अर्जाच्या विरोधात आक्षेप घेणाऱ्या दादासाहेब मुंडे यांच्यावरती आत्ताच प्राणघातक हल्ला बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी केला. Marathwada news media bureau report.
संदर्भातली आज छाननी होती.
दे सोडून.
त्या छाननीमध्ये मी स्वतः भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात एक आक्षेप घेतला होता, जो आक्षेप मी सकाळच्या सत्रात दाखल केला. त्याची सुनावणी निवडणूक विभागाने दुपारी 4 वाजता ठेवली होती. या सुनावणीसाठी मी स्वतः आलो, माझे वकीलही या ठिकाणी होते. ती सुनावणी संपल्यानंतर मी जेव्हा खाली आलो तेव्हा आपण सगळ्यांना बघितलं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठरवून माझ्यावर तो हा जीवघेणा हल्ला केलेला आहे. 10 मिनिटापूर्वी मी स्वतः माझ्या फेसबुकवर माझ्या जीवाला भाजप कार्यकर्त्यांना धोका असल्याची पोस्ट केली होती. कारण मी जेव्हा सुनावणीसाठी वरी चाललो त्याच वेळेस एक फड नावाच्या कार्यकर्त्यांनी आणि स्वप्नील गर्दल यांनी स्वतः मला जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्याच्यामुळे खाली आल्या आल्या क्षणी त्यांनी आत्ता माझ्यावर हल्ला केलेला आहे. माझ्या जीवाला धोका आहे.
या संदर्भात आता काय मागणी आहे आणि कारवाईच्या बाबतीत काय?
आता काय मागणी आहे तुमची? काय कारवाई, तक्रार द्यायला जाणार आहे? तक्रार देणार आहे पोलीस?
आता मी जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटणार आहे, त्यांना सविस्तर माझं मत सांगणार आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून यापूर्वीही अनेक वेळा माझ्यावर अशा प्रकारचा प्रसंग आलेला आहे. या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नावाचा काही प्रकार राहिलेला नाही. या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा पालवे यांच्या सांगण्यावरून ही घटना घडलेली आहे. पंकजा पालवे यांच्या सांगण्यावरून यापूर्वीही माझ्या दारात माझी गाडी पेट्रोल टाकून जाळली गेली. यापूर्वी त्यांच्या सांगण्यावरून बीडचे जे LCBचे प्रमुख आहेत मिस्टर पाळवदे, त्यांनी मला नियमबाह्यपणे अटक केली होती, मला लॉकअपमध्येही टाकलं होतं आणि ते संधी शोधत असतात. आज त्यांना योग्य संधी मिळाली आणि त्या संधीच्या माध्यमातून त्यांनी माझ्यावर हल्ला केलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रकाराच्या पाठीमागे स्वतः पंकजा मुंडे आहेत असं माझं मत आहे.
इथं कोणी पोलीस प्रशासनानं आडवाडव केली नाही का?
आता मारहाण करणार कुणीही सगळे पोलीस बघत उभा राहिले.
मारहाण करत असताना पोलीस प्रशासन काय करत होतं?
तुम्ही इथले सगळे व्हिडिओ मागू शकतात, निवडणूक विभागाचा व्हिडिओ आहे तो बघा. सगळे पोलीस हात जोडून उभा राहिले बघत. आरोपी मोकाटपणे आले आणि एवढ्या लोकांदेखत ते माझ्यावर हल्ला करून गेले. तरी कायदा सुव्यवस्था नावाचा कसलाही प्रकार बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही. लोकशाहीमध्ये आक्षेप घेणं गुन्हा आहे का?
मला असं वाटलं की प्रीतम मुंडेंनी त्यांच्या उमेदवारी अर्जात भरलेली माहिती चुकीची आहे, त्यांनी खोटी माहिती दिली आहे, माहिती दडवली आहे. दडवलेली माहिती मी फक्त एवढंच म्हणलो की त्यांनी दडवलेली माहिती आहे, माझं ऑब्जेक्शन आहे, त्याला विचारा. म्हणजे तुम्ही लोकशाहीमध्ये एवढंच तर विचारायचं नाही. एखाद्या उमेदवाराची प्रॉपर्टी खोटी असेल किंवा त्यांची इतर काही खोटी माहिती असेल, एवढी खोटी माहिती सुद्धा तुम्ही विचारायची नाही. म्हणजे हा कसला प्रकार, ही कशी दहशतगिरी आहे, ही सगळी गुंडगिरी आहे. आणि या सगळ्याच्या पाठीमागं पंकजाला निष्ठा दाखवण्यासाठी चाललेला हा प्रकार आहे. आम्ही पंकजासाठी किती करतो, पंकजासाठी आम्ही माणसं सुद्धा मारू शकतो, हे दाखवण्याचं काम या प्रकारातून घडलं आहे.